नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज जे काय गाईचा बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
हा पहिला गुलाल गुलाल टाकून गाई भैयाने घेतले बघा. नमस्कार दादा, कुठलं गाव? मोहोळचे. कितीला घेतली गाय? नव्वद हजाराला. किती लिटर पिळेल असं वाटतं? पंधरा पंधरा पिळेल, तीस चालणार आरामशीर. दाताला कशी जुळली? वेत किती आहे? तिसऱ्या वेताची गाय आहे. पहिला पण गाय असेल आपल्या गोट्यावर. वैरणीला काय? घरचे घरची वैरण असल्यामुळे परवडते बघा. आता अं, दुधाला दर चालू आहे, त्याच्यामध्ये गाय नव्वद हजाराची खरेदी करायचं कसं ठरवलं? का घ्यायचीच होती आपली? घ्यायचीच होती. आधी किती गाय आहेत आता?
बघा या की तुम्ही समोर.
सात गाय आहेत. ही आठवी टाकली आता. अं, कालवडी वगैरे सांभाळता बघा. आता दोन तीन दिवसात येईलच गाई बऱ्यापैकी. आता येणं द्यायला चालू होतं गाईचं. बघा ऑर्डर क्वालिटी कशी आहे. पैशाच्या मानाने एक नंबर वस्तू मिळालेली आहे बघा. आणि तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, चारी सड निर्मळ आहे, चारी पाक्यामध्ये दूध आहे, कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. मशीनी धार असेल,
हम्म मिशन
मशीनी धार असेल. एकच घेतली का अजून घ्यायची होती?
एकच.
एकच घेतली. ओके, धन्यवाद. उभी अं, मोठ्या गायींचे दर, जास्त दूध देणाऱ्या गायीचे दर, शेतकऱ्यांच्या गायीचे दर आणि ज्या शेंगट्या आहेत अं, जातीला कमी आहेत त्या गायींचे दर. आता हे समोर ज्या गायी बघतोय आपण त्या सगळ्या वीस पंचवीस प्लस लिटरच्या गायी आहेत. अं, सर्वप्रथम सगळ्यांनी एक सांगतो की आज बाजारात वेगळं काय असणार तर पाऊस पडलाय, पावसामुळे चिखल झालाय, कोब्यावरती गाय घसरण्याचा जास्त चान्स आहे, त्याच्यामुळं लोकांची पण पावसामुळे गर्दी कमी आहे आणि शेणावरती ही गाय घसरते. तर जास्त करून आपण बाजारात आल्यानंतर अ, गाय ही मातीवरती बांधण्याचा प्रयत्न करा आणि जर कोब्यावरती बांधली तर तिची अ, जास्त काळजी घ्या. जास्त करून अ, कुठूनही हात लावू नका जेणेकरून तिला दचका बसेल, कारण गायी जवळ आलेल्या असतात, व्यायला झालेल्या गायी असतात, त्याच्यामुळं काळजी घेत चला. समोर बघा इथं दात चेक करायला चालू आहे. दात दाखवलंय. नमस्कार,
आताच बघितलं ते.
किती गाय आणल्यात आज?
सात.
सात. काय वाटतंय पावसामुळे आज कसं वाटतंय? काय
नाही, चांगले, काय नाही.
चांगलं आहे? गिऱ्हाईक येतंय?
येतंय.
येतंय. कोब्यावरती दावण लावली बघा. की तुमच्याकडे द्या की माहिती आम्हाला जरा.
घ्या की.
समोरचं कसं आहे
हा,
ही कालवड?
दुसरे आता.
दुसऱ्यांदा आहे आता. दाताला
कडदात कर.
कडदात कर. तर तुम्हाला सगळ्या मित्रांना द- सांगतो की व्यापार लाईन मध्ये जरी असले तर सगळ्यात कमी दर हा ह्या लाईनचा असतो. अं, आपलं नाव आणि पत्ता आधी सांगा.
महेश मोहन चव्हाण, परितवाडी.
परितेवाडीचे व्यापारी आहेत. आणि हिचा काय दर सांगितला आता दुसऱ्या व्याताची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. शेवट आहे साठ पर्यंत आपल्याला दहा दहा तर आरामशीर गाई दूध देईल.
साठ.
त्याच्यानंतर ही दुसरी बघा, ही कशी दाताला?
ही कडदात करते दुसऱ्या.
ती पण दुसऱ्यांदा आहे. तिचा काय दर?
तिचा दर सांगाय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. तर बघा फरक काय आहे, कातणीला एकदम मऊ आहे आणि जातीला शंभर टक्क्यातले तिच्यापेक्षा आहे, त्याच्यामुळे दहा हजार इथं वाढलं.
हम्म.
फायनल होईल की इथं काय कमी जास्त होईल.
कमी जास्त होतील.
तुम्हाला गाय दाखवतो. दुसऱ्यांदा आहे बघा, कडदात करते. बघा ठेपा कसा बसला आणि एकदम मऊ कातणीला, जातीमधली शंभर टक्क्यातली गाय. सत्तर पंच्याहत्तर किंमत सांगितली, कमी जास्त होईल. नंबर सांगायचे.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
हो, या की कडवलं.
आता ही
हे तिसऱ्यांदा यायला झालं.
बर
तिचं साठ हजार.
साठ हजार, ते
तिचं एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. हे तरणी दुसऱ्यांदा असं. आणि ते कडच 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 ते दुसऱ्याचे. तर बघा पंच्याऐंशी हजार, पंच्याहत्तर हजार, सत्तर हजार आणि साठ हजार अशा रेंज मध्ये तुम्हाला पाहिजे अशा गाया मिळतात त्या.
खात्रीशीर शंभर टक्के चारी साडाची बोली, अंग बाहेर सगळं मारलं.
बाजार व्यतिरिक्त गाय घ्यायच्या म्हणलं तर परितेला परितेवर मुक्त गोट.
परितवाडीला मुक्त गोट्यावर.
नंबर परत एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
ओके, धन्यवाद. तर आता आपण थोड्या शेतकऱ्याच्या पण गाय बघणार आहे. तर पावसाने बघा कसा राडा झालाय. तर आता व्यवहार झालाय का चालू आहे बघू, कसा झालाय हे पण बघू. एखादा गुलाल पडला असला तर तुम्हाला ऍक्च्युअल रेट बाजाराचा समजेल की बाजारचा दर कसा आहे. झाला व्यवहार बघ, किती सांगितले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजाराची गाय बघ. अजून यायची आहे, येईल
केले गुरुवारी.
गुरुवारी येईल बघा. एक नंबर ऑर्डर क्वालिटी. किती दूध देते?
बावीस लिटर पिळते.
बावीस लिटर दूध आहे बघ. एक नंबर टॉपची. नंबर सांगा एक.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
हा झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. कमी जास्त होईल.
होईल की.
किती गाय आणल्यात आज?
एकच आहे दोन.
एक आहे, दोन दिल्या. सकाळ सकाळ व्यवहार झाले आज.
हा.
कुठल्या दिल्या?
नेले.
नेल्या पण. कशा दिल्या?
एक साठला जोड आहे.
एक साठला जोडी, ऐंशीच्या रेंजमध्ये दिल्या. धन्यवाद. अजून गुलाल पडलेले आहेत दोन. ते गुलाल आपण कसे आहेत ते बघूया. लाईव्हची सवय लागली ती कट करा. दुसऱ्या वेताची गाय. दाताला कशी शेट? सहा दात. एक नंबर वस्तू आल्या दावणीला. पूर्ण गर्दी याच्यासाठी झाली. काय किंमत सांगितली? एक दहा. कशी? एक लाख दहा हजाराची दुसऱ्या वेताची पंचवीस लिटर कॅपॅसिटीची गाय. कमी जास्त होईल. बघा कशी गाय. खूप कमी गाय अशा ठेप्याच्या येतात. आणि तुम्ही बघता ही गर्दी सगळी जी जमली ती सगळी गर्दी त्या कालवडासाठी, त्या गाईसाठी जमलेली आहे. काय होईल फायनल कमेंट करून नक्की सांगा.